स्वागत. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून या निकालाबद्दल खूप उत्सुकता होती. एकवीस जुलैला जगदीप धनखड यांनी अतिशय नाट्यमय पद्धतीनं उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. खरं तर या क्षणापर्यंत अजूनही त्यांचं सार्वजनिक जीवनातलं दर्शन झालेलं नाहीये आणि या पार्श्वभूमीवरती ही निवडणूक पार पडत होती. आज सकाळी मतदानाला सुरुवात झाली, नऊ ते पाच मतदान पार पडलं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सहा वाजल्यापासून काउंटिंग सुरू झालेलं होतं आणि त्या काउंटिंगचा रिझल्ट जो आहे तो आत्ता आलेला आहे. एन डी एचे उमेदवार सी पी राधाकृष्णन, जे महाराष्ट्राचे राज्यपाल पण होते, ते देशाचे नवे उपराष्ट्रपती म्हणून निवडले गेलेले आहेत. आणि किती मतं त्यांना मिळालेली आहेत तर चारशे बावन्न मतं. एन डी एच्या खात्यामध्ये जेवढी मतं होती त्याच्यापेक्षा जास्त मतं जी आहेत ती सी पी राधाकृष्णन यांना मिळालेली आहेत. एन डी एचा जो कोटा आहे तो चारशे सदतीसचा होता, पण त्याच्यापेक्षा जास्त जवळपास पंधरा मतं जी आहेत ती त्यांना एक्स्ट्रा मिळालेली आहेत. आणि त्यामुळं साहजिक आहे की प्रश्न हा आहे की क्रॉस वोटिंग झालेलं आहे का? इंडिया आघाडीच्या काही खासदारांनी आपल्या उमेदवाराला मतदान न करता एन डी एच्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे का? आणि या माध्यमातनं मग भविष्यामध्ये काही वेगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळू शकतात का? अर्थात थोडीशी बॅकग्राऊंड लक्षात घेतली पाहिजे. त्याच्या आधी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये सरकारी पक्षाचा उमेदवार निवडून येणार याच्याबद्दल फारसे काही कुणाला त्याच्याबद्दल म्हणजे शंका नव्हती. प्रश्न फक्त हाच होता की किती मतदान होतंय, किती मोठ्या प्रमाणामध्ये क्रॉस वोटिंग होत आहे. आता या विजयानंतर दावे बरेच केले जात आहेत. म्हणजे एन डी एनं लगेचच दावा सुरू केलेला आहे की मोठ्या प्रमाणामध्ये क्रॉस वोटिंग झालं, पंधरा खासदार जवळपास इंडिया आघाडीचे, आणि त्यातही सगळ्यांना उत्सुकता असेल की हे कुठल्या राज्यातले नेमके आहेत, महाराष्ट्रातले आहेत का? कारण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला परिस्थिती माहिती आहे, शिवसेनेचे दोन गट झालेत, राष्ट्रवादीचे दोन गट झालेत. एन डी ए खासदारांचं जे नियोजन आहे, मतांचं नियोजन, ते श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदेचे पुत्र यांच्याकडे सोपवण्यात आलेलं होतं. आणि सकाळपासूनच आपण विधान ऐकत होतो, शिवसेनेचे ठाकरे गटाचे खासदार जे आहेत ते लवकरच आमच्या बाजूला येतील, फुटतील, अशा पद्धतीची विधानं जी आहेत ती खूप केली जात होती. अर्थात ती निवडणुकीतली एक रणनीती असते, सातत्यानं हे असं म्हणायचं पण असतं, ते प्रत्यक्षात किती होईल हे आपल्याला माहिती नाहीये. पण आत्ता जी स्थिती आहे त्याच्यानुसार जे आकलन दिसतंय ते आपण आधी थोडक्यात बघूयात की नेमकं आज काय काय घडलेलं आहे. उपराष्ट्रपती पदाच्या या निवडणुकीमध्ये लोकसभा आणि राज्यसभेचे खासदार जे आहेत ते मतदान करत असतात. लोकसभेचे आणि राज्यसभेचे मिळून आत्ता एकूण खासदार आहेत सातशे एक्क्याऐंशी आणि त्यापैकी म्हणजे सातशे अठ्ठ्याऐंशीचा कोटा आहे, दोनशे पंचेचाळीस राज्यसभा आणि पाचशे त्रेचाळीस लोकसभा. पण त्याच्यापैकी सातशे सदुसष्ट खासदारांनी मतदान केलेलं होतं. सातशे सदुसष्ट म्हणजे जवळपास ब्याण्णव टक्क्यांच्या आसपास मतदान झालेलं होतं. आणि तीन पक्ष याच्यामध्ये मतदानावरती बहिष्कार टाकून आपली भूमिका जी आहे ते त्यांनी जाहीर केलेली होती. ते तीन पक्ष कुठले होते? एक पक्ष आहे बीजू जनता दल ओडिशामधला, नवीन पटनाईक यांचा हा पक्ष आहे आणि तो याच्या आधी भाजपसोबत अनेकदा राहिलेला आहे. भाजपचा मित्रपक्षसुद्धा होता, पण गेल्या काही काळापासून बीजू जनता दल जो आहे तो तटस्थ भूमिकेमध्ये असतो. आणि ही तटस्थता लक्षात घ्या की अनेकदा सरकारच्या पथ्यावरती पडणारी असते, म्हणजे दिसायला तटस्थ असतात ते, पण अशा तटस्थतेची मदत जी आहे ती अनेकदा सरकारला होत असते. आणि अशी तटस्थता बीजू जनता दलानं याच्या आधी सुद्धा अनेक वेळा दाखवलेली आहे. म्हणजे राज्यसभेमध्ये ज्या ज्यावेळी भाजपला महत्त्वाच्या कायद्यांच्या वेळी मतदानाची आवश्यकता होती त्यावेळी बीजू जनता दल तटस्थ राहणार, मतदानाला गैरहजर राहणार, ही अशी भूमिका जो आहे तो घेत आलेला आहे. आणि त्याचं खरं तर त्यांना परिणाम भोगावे लागलेले आहेत. ओडिशामधलं त्यांचं सरकार गेलंय, तिथं आता भाजपचा मुख्यमंत्री बनलेला आहे. पण कदाचित इतर काही कारणं असतात. अशा निवडणुकीमध्ये आपल्याला मतदान व्हावं म्हणून केंद्र सरकारकडनं बराच सगळ्या शक्तींचा वापर जो आहे तो अलिखितपणे केला जात असतो आणि त्याच्यामुळं कदाचित बीजू जनता दल, दुसरा पक्ष आहे भारत राष्ट्र समिती, ज्याचं नाव आधी होतं तेलंगणा राष्ट्र समिती, चंद्रशेखर राव यांचा पक्ष आहे. आणि त्या पक्षानं सुद्धा म्हणजे आपली सत्ता तेलंगणामधली गमावलेली आहे, तिथं काँग्रेस आता सत्तेत आलेली आहे. आणि हाही पक्ष याच्या आधी अशाच पद्धतीनं तटस्थता दाखवत भाजपला मदत करत आलेला आहे. या दोन पक्षांचं काहीही आश्चर्य नव्हतं. एक पक्ष याच्यामध्ये आहे अकाली दल. अकाली दल आपल्याकडं शिवसेना ज्या पद्धतीनं भाजपपासून दूर झाला, म्हणजे जो ओरिजिनल शिवसेना होती ठाकरेंची, जी एन डी एची जुनी मित्रपक्ष म्हणून ओळखली जात होती, हे दोन पक्ष होते, अकाली दल आणि शिवसेना. आणि राजकारण कसं आहे बघा की हे दोनही पक्ष आत्ता भाजपपासून दूर आहेत. अकाली दल सुद्धा भाजपच्या विरोधात असतो, पण या निवडणुकीमध्ये पंजाब आणि हिमाचल प्रदेशमध्ये जो अतोनात पूर आलेला आहे, पुराचं थैमान चालू आहे, त्याचं कारण पुढे करून अकाली दलानं या निवडणुकीमध्ये बहिष्कार टाकला. आता या तीन पक्षांचे मिळून जवळपास बाराच्या आसपास खासदार आहेत. जरी या संख्येनं काही निवडणुकीवरती फार मोठा परिणाम होणार नव्हता, तरीसुद्धा यांची भूमिका काय होती हे लक्षात घेणं आवश्यक आहे, म्हणून मी तुम्हाला हे सविस्तर सांगितलं. आता आजचं मतदान जे झालेलं आहे त्याच्यातनं काय अर्थ निघतायत ते बघा. सातशे सदुसष्ट खासदारांनी आपलं मत नोंदवलं, त्याच्यापैकी ही सगळी निवडणूक जी आहे ती बॅलेट पेपरनं होत असते, हे सुद्धा इथं लक्षात घ्या. ही निवडणूक ई व्ही एमनं होत नाही. उपराष्ट्रपती पद हे देशाच्या संवैधानिक रचनेमध्ये दुसऱ्या नंबरचं सर्वोच्च पद आहे. जरी त्या पदाचा म्हणजे अधिकार जो आहे, त्याचे वेतन आणि भत्ते हे राज्यसभेचे चेअरमन म्हणून असतात, त्यांना मिळणारा जो सगळा इतर लाभ आहे तो, पण संवैधानिक रचनेमध्ये हे दोन नंबरचं पद असतं. आणि या निवडणुकीमध्ये सातशे सदुसष्ट पैकी चारशे बावन्न मतं एन डी एला मिळालेली आहेत आणि तीनशे मतं जी आहेत ती सुदर्शन रेड्डी जे इंडिया आघाडीचे उमेदवार होते त्यांना मिळालेली आहेत. आता लक्षात घ्या, जयराम रमेश काँग्रेसचे नेते आणि प्र मीडिया कमिटीचे प्रमुख आहेत, त्यांनी आज मतदान संपल्यानंतर एक दावा केलेला होता की इंडिया आघाडीच्या तीनशे पंधरा खासदारांनी मतदान केलेलं आहे, म्हणजे आमच्या बाजूनं शंभर टक्के मतदान झालेलं आहे. याचा अर्थ ज्या संख्येचा आकडा त्यांनी दावा केला होता तीनशे पंधरा, किमान तितकी मतं तरी इंडिया आघाडीला मिळायला पाहिजे होती, पण तितकी मिळालेली नाही आहेत. पंधरा खासदारांचं मत जे आहे ते दुसऱ्या बाजूला गेलेलं आहे. आणि हे पंधरा नेमके कोण? हे पंधरा महाराष्ट्रातले आहेत का? महाराष्ट्रातले असतील तर ते कुठल्या पक्षातले? कारण तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीचा आकडा जो आहे तो मोठा आहे आणि तिथं थोडंफार इकडं तिकडं होण्याची शक्यता जी आहे ती खूप आहे. आता याच्यामध्ये मी थेट नावं तर घेऊ शकत नाही कारण हे गुप्त मतदान आहे, पण जे खासदार गेल्या काही काळापासून भाजपच्या थोडेसे जवळ गेल्याचं दिसतंय, त्यांची चर्चा आहे, अनेकांची खासदारकीची टर्म संपत आलेली आहे, ते खासदार नेमकं काय करणार, ते कुठल्या बाजूला असणार याची एक उत्सुकता होती. तुमच्यापैकी काही लोकांना जर त्यांची नावं कळत असतील किंवा ते कोण असू शकतील याचा जर तुम्हाला अंदाज येत असेल तर कमेंट्समध्ये तुमचा अंदाज नक्की कळवा, आपण त्याच्यावरनं थोडंसं विश्लेषण पण करू.
पण कदाचित हा पण मुद्दा असेल की ज्या अर्थी सरकारचा विजय जो आहे तो होणार आहे हे निश्चित आहे. त्यांना एक मोरॅलिटी दाखवण्यासाठी की सरकार मजबूत आहे, सरकारचा आकडा कुठेही कमी झालेला नाहीये हे दाखवण्यासाठी आपला आकडा जो आहे म्हणजे केवळ विजय इथं महत्त्वाचा नसतो. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात इंटरेस्टिंग आणि सगळ्यात चर्चेचा मुद्दा नेहमी कुठला असतो तर तो क्रॉस वोटिंगचाच असतो आणि त्याच क्रॉस वोटिंगची चर्चा, त्याच क्रॉस वोटिंगच्या अधिकारानं सगळे विश्लेषण जे आहे ते होत असतं. आता आजच्या निवडणुकीमध्ये अजून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पंधरा मतं जी आहेत ती बाद ठरलेली आहेत. म्हणजे पंधरा मतं बाद ठरून सुद्धा जर एन डी एचा आकडा पंधराने वाढला असेल तर मग बागी मतदार किंवा ज्यांनी विरोधात मतदान केलेलं आहे त्या खासदारांची संख्या जवळपास तीसच्या आसपास होते. आणि आपल्याकडं तुम्हाला माहिती आहे की राज्यसभेची सुद्धा जेव्हा निवडणूक झालेली होती, जी गाजलेली निवडणूक होती, ज्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलेलं होतं, त्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आठवत असेल काही आमदारांनी जाणून बुजून त्यांचं मत जे आहे ते बाद केलं होतं. अनेकदा असं मत बाद करणं ही सुद्धा समोरच्या पक्षाला एक प्रकारे मदत असते आणि ती कुटील नीती जी आहे ती सरकारी पक्ष, समोरचा पक्ष हा वारंवार करत असतो. आणि त्या अर्थानं इंडिया आघाडीला बसलेला जो धक्का आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे की इनव्हॅलिड वोट्समध्ये सुद्धा जर त्यांचे खासदार असतील तर ही बाद मतं सुद्धा जाणून बुजून केलेली आहेत का? कारण साधं आहे हो, इथं मतदान आहे ते मतपत्रिकावरती होणार आहे, इथं काही मशीनचा घोळ वगैरे असं काही नाहीये. तुम्हाला फक्त टिक करायचं आहे, प्रिफरन्स द्यायचा आहे फक्त, आणि त्या प्रिफरन्समध्ये आपल्या संसदेत पोहोचलेले खासदार जर साधं मतदान करू शकत नसतील तर मग त्यांच्या एकूणच शिक्षणावरती आणि त्यांच्या हुशारीवरती शंका घेण्यासारखी जागा असते. त्यामुळं कधी कधी हे असं मतदान जे आहे ते जाणून बुजून सुद्धा बाद होत असतं आणि म्हणून हा आकडा जो आहे तो महत्त्वाचा आहे. त्यामुळं हे क्रॉस वोटिंग त्या आपण आकड्यांमध्ये बघितलं पाहिजे. एन डी एची मतं चारशे सदतीसवरनं चारशे बावन्नवरती पोहोचणं आणि पंधरा मतं जी आहेत ती बाद झालेली आहेत. आता साहजिक आहे आत्ताच्या रेफरन्समध्ये सगळेजण अर्थ काढणार, पण अजून एका निवडणुकीची अजून एका आकडेवारीची तुम्ही तुलना करणं जे आहे ते आवश्यक आहे, कारण मागच्या वेळी दोन हजार बावीसला जी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झालेली होती, ज्याच्यामध्ये जगदीप धनखड हे उपराष्ट्रपती म्हणून निवडून आलेले होते, त्यांना किती मतं मिळालेली होती, तर त्यांना मागच्या वेळी जवळपास पाचशे अठ्ठावीस मतं जी आहेत ती मिळालेली होती आणि गेल्या तीन दशकांमधली ही सर्वाधिक मतं होती उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीतली. त्यावेळी विरोधी पक्षाची जी मतं होती ती एकूण मतांपैकी केवळ सव्वीस टक्के मतं त्यांना मिळू शकलेली होती. यावेळी हा आकडा जो आहे तो वाढलेला आहे. यावेळी हा आकडा विरोधकांचा म्हणजे इंडिया आघाडीचा चाळीस टक्क्यांच्या आसपास आहे. म्हणजे सरकारी बाजूला बहुमत आहे, त्यांचा उमेदवार निवडून येणार हे जरी पक्कं असलं तरी मागच्या वेळी इतकी ताकद ते दाखवू शकलेले नाही आहेत, हा सुद्धा पर्स्पेक्टिव्ह आपण मिस नाही केला पाहिजे. जयराम रमेश यांचं त्याच्याबद्दलचं ट्विट आहे आणि त्याच्यात ते असं म्हणतायत, The opposition stood united for the vice presidential election. Its performance has undeniably been most respectable. म्हणजे आमचा परफॉर्मन्स जो आहे तो बऱ्यापैकी समाधानकारक राहिलेला आहे, कारण आमचे उमेदवार न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना चाळीस टक्के मतं मिळालेली आहेत. दोन हजार बावीसमध्ये आम्हाला केवळ सव्वीस टक्के मतं मिळालेली होती आणि बी जे पीची अरिथमेटिकल टॅली जी आहे ती मोरली आणि पॉलिटिकली त्यांचा खरं तर डिफीट झालेला आहे. आयडिओलॉजिकल बॅटल कंटिन्यूज अनडिमिनिश्ड. साहजिक आहे, कुठलीही निवडणूक झाल्यानंतर आपली बाजू जी आहे ती जोरकसपणे मांडायची असते. जयराम रमेश तेच करतायत, पण या दोन निवडणुकांची तुलना मात्र इथं आवश्यक आहे म्हणून तुम्हाला मी ही आकडेवारी सांगितली. आता उपराष्ट्रपती पदाची ही निवडणूक मुळात का लागलेली होती विसरून चालणार नाही आपल्याला. देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं झालेलं होतं की एखाद्या विद्यमान उपराष्ट्रपतीनं प्रकृतीचं कारण सांगून राजीनामा दिलेला आहे आणि त्याच्यामुळं ही निवडणूक घेण्याची वेळ आली आहे. याच्या आधी उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये लढत होते म्हणून किंवा त्यांचाच उपराष्ट्रपती म्हणून त्यांची नियुक्ती झाली म्हणून त्यांचं पद रिक्त झालेलं होतं. इथं पहिल्यांदाच अशा पद्धतीनं नाट्यमयरित्या मद निवडणूक जी आहे ती घेण्याची वेळ आलेली होती.
आणि सगळ्यात धक्कादायक काय आहे, एकवीस जुलैपासून आत्तापर्यंत जगदीप धनखड नेमके आहेत कुठे? उपराष्ट्रपती राजीनामा दिल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये त्यांचं दर्शन का होत नाहीये? जे जगदीप धनखड पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून इतकी कणखर भूमिका दाखवत होते, तिथल्या लोकनियुक्त मुख्यमंत्र्यांना झापत होते, त्यांना वेगवेगळ्या गोष्टींवरून अडचणीत आणत होते, ते जगदीप धनखड स्वतः मात्र पाठीचा कणा का दाखवू शकत नाहीयेत हा प्रश्न आहे. आणि आपल्या सगळ्यांना उत्सुकता असेल की आता जर उपराष्ट्रपती निवडले गेलेले आहेत सी पी राधाकृष्णन, महाराष्ट्राचे राज्यपाल, तमिळनाडूचे एकेकाळी भाजपचे अध्यक्ष राहिलेले आहेत, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भाजपचे पहिले खासदार तमिळनाडूमधून निवडून आलेले होते, त्यांनीसुद्धा तिकडं रथयात्रा काढलेली होती आणि तमिळनाडूचे मोदी असा ज्यांचा उल्लेख होतो ते सी पी राधाकृष्णन हे आता उपराष्ट्रपती झालेले आहेत. नवीन उपराष्ट्रपती निवडल्यानंतर तरी जगदीप धनखड यांचं दर्शन आपल्याला होईल ही अपेक्षा आपण करूयात. आता अजून एक गोष्ट लक्षात घ्या की या निवडणुकीच्या निमित्तानं काय झालेलं आहे. या निवडणुकीमध्ये उपराष्ट्रपती पदासाठी प्युअर संघाचा माणूस जो आहे तो निवडावा लागलेला आहे. जगदीप धनखड हे मूळचे संघाचे नव्हते. दोन हजार चौदा नंतर त्यांचा बी जे पीशी, मोदींशी जास्त संबंध आला. याच्या आधी वेगवेगळ्या पक्षांमधून ते निवडणूक लढून आलेले होते आणि तरीसुद्धा त्यांना इतक्या महत्त्वाच्या पदावरती संधी दिलेली होती. पण जो माणूस इतक्या मोठ्या पदावरती पोहोचलाय, ज्याचं वकिली क्षेत्रातलं ज्ञान आहे, तो नंतर जेव्हा आपलं काही डोकं चालवू लागला, विरोधी पक्षाच्या खासदारांना भेटू लागला, त्याच्यानंतर मात्र कुठंतरी इक्वेशन जे आहे ते बिघडलं आणि म्हणून जगदीप धनखड यांना राजीनामा जो आहे तो द्यावा लागला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे हा राजीनामा काही इतक्या सहजासहजी झालेला नाही आहे. त्याच्या पाठीमागं बरंच मोठं नाट्य दडलेलं आहे आणि मोदी शहांच्या कार्यकाळातलं हे गुपित जे आहे ते कधी ना कधी बाहेर येईल, कुणी ना कुणी त्याच्याबद्दल नक्कीच लिहिल. पण देशाच्या लोकशाहीची ही अवस्था आहे की उपराष्ट्रपतीपदांचा राजीनामा होतो आणि त्याच्यानंतर दीड महिने जवळपास ते एक शब्द बोलू शकत नाहीयेत. कुणी हा प्रश्न विचारत नाहीये की उपराष्ट्रपती नेमके आत्ता आहेत कुठे, ते घरी आहेत का, सुखरूप आहेत का, हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत का, त्यांच्या आजूबाजूला नेमकी काय स्थिती आहे, त्यांना नजरकैद केलं गेलेलं आहे का? अशी सगळी परिस्थिती देशामध्ये आहे आणि अशा पार्श्वभूमीवरती उपराष्ट्रपती पदाची ही निवडणूक झालेली आहे. आता ज्या खासदारांनी या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग केलेलं आहे त्यांना त्यांचा लाभ जो आहे तो पोहोचलेला असणार आहे. काहींना आमिष दाखवली गेलेली असतील टर्म संपल्यानंतर त्यांना खासदारकीची, काहींना कदाचित पैशांचं आमिषसुद्धा दाखवलं गेलेलं असेल, इतर वेगवेगळी आमिषं जी आहेत ती त्यांच्यापर्यंत पोहोचलेली असू शकतात आणि म्हणून कदाचित इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते क्रॉस वोटिंग झालेलं आहे. मागच्या उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीमध्ये जगदीप धनखड यांच्या विरोधात काँग्रेसच्या मार्गारेट अल्वा महिला उमेदवार देण्यात आलेल्या होत्या, पण त्यांचा खूप मोठा पराभव जो आहे तो झालेला होता. अर्थात मागच्या वेळी लोकसभेमध्ये भाजपची संख्या जास्त होती, यावेळी ती घटलेली आहे, दोनशे चाळीसवर त्यांचा आकडा आलेला आहे, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण तरीसुद्धा चारशे सदतीस संख्या असताना चारशे बावन्न मतं मिळणं, पंधरा मतं बाद होणं याच्यामध्ये इंडिया आघाडीला कुठंतरी धक्का बसलेला आहे. अपेक्षेप्रमाणे त्यांना सगळी त्यांची एकजूट दाखवता आलेली नाहीये, हे सुद्धा याच्यामध्ये दिसतं आहे. आता बी सुदर्शन रेड्डी जे पराभूत उमेदवार आहेत, न्यायमूर्ती होते सुप्रीम कोर्टाचे, त्यांनी या निकालानंतर एक प्रतिक्रिया दिलेली आहे आणि ती खूप महत्त्वाची आहे. मी तुम्हाला वाचून दाखवतो. त्यांनी असं म्हटलंय, Today the M Ps have rendered their verdict in the election for the office of Vice President of India. I humbly accept this outcome with an abiding faith in the democratic process of our great republic. This journey has been a profound honor, offering me the opportunity to stand for the values that have guided my life, constitutional morality, justice, and the dignity of every individual. Though the result is not in my favor, the larger cause we have collectively sought to advance remains undiminished. The ideological battle continues with ever greater vigor. म्हणजे जरी आमचा पराभव झालेला असला तरी आम्हाला सामूहिकरित्या ज्या उद्देशांसाठी आम्ही लढत होतो ती उद्देश साध्य झालेली आहेत आणि आमची वैचारिक लढाई जी आहे ते अजूनही मजबूत झालेली आहे, हे बी सुदर्शन रेड्डी यांचं मत आहे. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती होते. या निवडणुकीमध्ये दोनही उमेदवार हे दक्षिण भारतातले देण्यात आलेले होते. जगदीप धनखड हे राजस्थानमधले होते, राष्ट्रपती आत्ता ओडिशामधले आहेत आणि अशा वेळी कदाचित दक्षिण भारतातला एखादा उमेदवार हा घटनात्मक पदावरती असावा यासाठी एन डी एनं पहिल्यांदा आपला उमेदवार जाहीर केलेला होता सी पी राधाकृष्णन, आणि त्याच्यानंतर हे जे आहेत इंडिया आघाडीचे ते सुद्धा दक्षिणेतलेच उमेदवार जे आहेत ते देण्यात आलेले होते, तेलंगणामधले होते. त्यामुळे चंद्राबाबू काय करतील याची उत्सुकता होती, पण चंद्राबाबू आणि नितीश यांनी सरकारची बाजू जी आहे ती कायम ठेवल्याचं दिसतं आहे. फार काही मोठा फेरफार जो आहे तो याच्यातून झालेला नाही आहे. आणि ही जी पंधरा मतं इंडिया आघाडीची फुटलेली आहेत ती जर महाराष्ट्रातली असतील तर आपल्याला पुढच्या काळामध्ये नेमकं महाराष्ट्राचं राजकारण पक्षांच्या विलिनीकरणाच्या दृष्टीनं असेल किंवा इतर कुठल्या समीकरणांच्या दृष्टीनं आपल्याला कसं बदलताना दिसतंय याच्यावरती नजर जी आहे ती कायम ठेवावी लागणार आहे. उपराष्ट्रपती म्हणून जेव्हा सी पी राधाकृष्णन हे त्या पदावरती बसतील तेव्हा आपण अपेक्षा करूयात की किमान राज्यसभेचं कामकाज करताना ते निष्पक्षपणे करतील, कारण मागचे जे उपराष्ट्रपती होते जगदीप धनखड यांच्यावरती अविश्वासाचा ठराव आणण्याची वेळ आलेली होती. दे म्हणजे इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीनं एक लाजीरवाणी गोष्ट जी आहे ती उपराष्ट्रपती पदाच्या बाबतीत होत होती की त्यांच्यावर विरोधात महाभियोग आणण्याची तयारी चालू केलेली होती. आता आपण अपेक्षा करूयात सी पी राधाकृष्णन हे किमान आपल्या पदाला, आपल्या प्रतिष्ठेला साजेसं असं काम करतील आणि दोन्ही बाजूंनी आता या निकालाची चर्चा होत राहील. मी म्हटलं तसं उपराष्ट्रपती पदाच्या या निवडणुकीमध्ये विजय सरकारी पक्षाचा होणार हे माहिती होतं. इंटरेस्टिंग मुद्दा होता क्रॉस वोटिंगचा आणि त्या क्रॉस वोटिंगमध्ये किती मार्जिन सरकारला मिळतंय याची सगळी चर्चा होत असते. पंधरा खासदार नेमके कुठले? तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी महाराष्ट्रातल्याच एका खासदाराचं नाव कमेंट्समध्ये खूप टाकलेलं आहे. खरोखर त्याच खासदारांची ही मतं आहेत का आपल्याला बघावं लागेल. पुढे जेव्हा या खासदारांच्या भूमिकेमध्ये काही बदल दिसतील तेव्हा कदाचित आपला हा अंदाज जो आहे तुमच्यापैकी बऱ्याच जाणकार हुशार प्रेक्षकांचा तो खरा ठरलेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. तुर्तास आपण या लाईव्हमध्ये इथे थांबूयात. तुम्हाला या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीबद्दल तुमची मतं नेमकी काय आहेत हे नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.